गोंदियातील हजरा धबधबा प्रवाहित. धबधब्याचं नयनरम्य दृश्य पाहायला पर्यटकांची मोठी गर्दी. रत्नागिरीतल्या लांज्यातलं धरण पूर्ण क्षमतेनं भरलं. धरणाच्या सांडव्यातून कोसळणाऱ्या पाण्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची गर्दी. कोकणातील सर्वात मोठं असलेलं दोडामार्ग येथील तिलारी धरण 85% भरलं. धरणाचे चारही दरवाजे उघडले. gondia पुजारी टोला धरणाचे 4 दरवाजे उघडले. 2000 क्युसेकनं विसर्ग. nashik मध्ये गोदावरी नदीची पूरपरिस्थिती आजही कायम. गंगापूर धरणातून विसर्ग सुरूच. bhandara च्या ओपारा गावाला पुराचा विळखा. गावाचं पाणी मुख्य रस्त्यांवर. नागपुरात सलग दुसऱ्या दिवशी पावसाची संततधार. नागपूर शहरात 21 मिलीमीटर पावसाची नोंद. bhandara जिल्ह्यात orange alert जारी. जिल्हा प्रशासनाकडून शाळांना 2 दिवसांची सुटी जाहीर. वर्ध्यात पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. सर्वदूर पावसाच्या सरी. nandurbar च्या नवापूरमध्ये विसरवाडीतील दापूर धबधब्यावर पर्यटक अडकले. पर्यटकांना योग्य त्या खबरदारी घेण्याचं प्रशासनाचं आवाहन. हिंगोलीच्या सवना परिसरात मुसळधार पाऊस. पावसानं जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात पाणी शिरल्यानं दुपारच्या सत्रातील शाळा लवकर सोडल्या. nandurbar च्या नवापूरमध्ये विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी करावी लागतीये कसरत. वाघेरे ते करंजाळी दरम्यान पूल मंजूर झाला असूनही पुलाचं काम अद्याप रखडलेलंच. रुग्णवाहिका चिखलात अडकल्यानं गर्भवतीला चिखलातून काढावी लागली वाट. bhandara च्या भेदरेखाई तामसवाडी गावातला प्रकार. nandurbar शहरातून जाणाऱ्या नेत्रंग शेवाळी महामार्गाची दुरावस्था. शहरातील करण चौफुली, धुळे चौफुली तसंच नवापूर चौफुली परिसरात महामार्गावर भले मोठे खड्डे. वाशिमच्या तऱ्हाळा ते पांगरी महादेव रस्त्याची दुरावस्था. रस्त्यावर चिखल झालेला असून वाट काढताना नागरिकांची तारांबळ. पुण्याच्या खेड तालुक्यात रस्त्यांची दुरावस्था. एसटी बस रस्त्यात अडकत असल्यानं पश्चिम पट्ट्यात बस सेवा बंद करण्याचा राजगुरुनगर आगाराचा निर्णय. वर्ध्याच्या हिंगणघाट तालुक्यातील फुकटा गावात रस्त्याची दुरावस्था. मागील 15 दिवसांपासून फुकटा गावात एसटीच येत नसल्यानं ग्रामस्थांसह विद्यार्थ्यांचे हाल. नृसिंहवाडीत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ. दत्त मंदिर पाण्याखाली. दत्त मंदिरातील दक्षिणद्वार सोहळा रद्द. पुण्याच्या भीमाशंकर परिसरात पावसाची हजेरी. चासकमान धरणाचा जलसाठा 80%.